स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळत आहे. राजकीय नेते एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करतायत आणि अशामध्येच भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलेल्या एका वक्तव्याची राज्यभरात जोरदार चर्चा होतीये. दोन नंबर तो दोन नंबरच असतो, नंबर दोनला काही किंमत नसते, असं वक्तव्य भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलं आहे. त्यांच्या वक्तव्याचा नेमका रोख कुणावरती आहे याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगलेली आहे.
तुम्हाला म्हणून सांगतो की नंबर 1 हा नंबर एकच असतो, नंबर 2 ला काही किंमत नसते असं त्यांनी म्हटलं. मी देवा शपथ मी म्हटलं. आणि ह्याचा म्हणजे साक्षीदार बरेच जण आहेत. त्यामुळे एकच गोष्ट लक्षात घ्या, जो भी कुछ है देवा भाऊ ही है. सूरज भाई, आप अपने लोगों को यही बताओ, ये देवा भाऊ है ना, सबका भाऊ है, सगळ्या बहिणींचा पण भाऊ आणि सगळ्यांचा भाऊ.
अजितदादा कंटिन्यू नंबर 2 राहिलेले आहेत. कारण देवेंद्र फडणवीस साहेब जे नंबर 1 होते ते शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना नंबर 2 राहिले होते. शिंदे साहेब मुख्यमंत्री होते ते आता नंबर 2 आहेत. केंद्रात तर आदरणीय अमित शहाजी नंबर 2 आहेत 2014 पासून. मग ते कोणाबद्दल बोलतायत हे त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे. आणि आपण बोलत असताना महायुतीतल्या नेत्यांनी, काही नेत्यांनी नक्कीच भान ठेवायला पाहिजे.
तर काल परवा अध्यक्ष झालेल्यांनी युतीवरती बोलू नये असं म्हणत मंत्री शंभूराज देसाईंनी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना टोला लगावला आहे. भाजप शिवसेनेची युती ही आत्ताची नसून बाळासाहेब ठाकरे आणि अटल बिहारी वाजपेयी यांनी 30 ते 35 वर्षांपासून केलेली ही युती असल्याचं ते म्हणाले. त्यामुळे काल परवा पक्षाचं अध्यक्षपद सांभाळलेल्यांनी युतीवरती बोलू नये असा खोचक टोला त्यांनी चव्हाणांना लगावला आहे.
एवढी जुनी युती ही श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी केली. त्या युतीबद्दल मला 2च तारखेपर्यंत किंवा अमुकच वेळेपर्यंत युती टिकवायची असं काल परवा त्या पक्षाचे अध्यक्ष झालेल्या रवींद्र चव्हाणांनी बोलणं योग्य नाही.